आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे आळंदी येथून राष्ट्रीय कीर्तनकार, महिला कीर्तनकार असणाऱ्या सुनिताताई आंधळे यांच्या या घडलेल्या प्रकरणामध्ये खूप मोठा धक्कादायक खुलासा, गौप्यस्फोट आता झालेला आहे. आणि जे मध्यंतरीच्या काळामध्ये 4-8 दिवसाकरता हे प्रकरण थंडावलं होतं, परंतु आता अजून पुन्हा एकदा या चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि सुनिताताई आंधळे, अभिमन्यू आंधळे यांच्या संस्थेमध्ये जे काही प्रकार घडला होता आणि अत्याचाराची घटना समोर आली, पीडित मुलगी देखील समोर येऊन स्टेटमेंट देऊ लागली, परंतु यामध्ये अजून एक मोठा गौप्यस्फोट झालेला आहे आणि संपूर्ण काही डोकं चक्रावून टाकेल असे धक्कादायक बातमी आता समोर आलेली आहे. आणि या बातमीपासून अनेकांना अजून एक विचार पडेल आणि पश्चाताप देखील होऊ शकतो, कारण या आताच्या गौप्यस्फोटामध्ये खूप धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे, जी की आतापर्यंत सोशल मीडियावरती जी व्हायरल होत होती त्या आरोपांवरती, त्या संपूर्ण घटनेवरती आताचा खूप मोठा धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे. महिला कीर्तनकार सुनिताताई आंधळे यांनी समोर येऊन अजूनही बाईट दिलेली नाही, परंतु त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अजूनही खुलासा केलेला नाही. त्यांच्यावर झालेले आरोप असतील, त्यांच्यावर नाही तेवढे शिंतोडे उडवलेले आपण पाहिले, त्यामध्ये बरीचशी मंडळी त्यांच्या विरोधामध्ये आरोप करताना देखील दिसून आली. आणि साहजिकच आहे, ही घटना घडलेली असताना जेव्हा काही घडतं त्यावेळेला चर्चेला उधाण येतं, हे देखील तेवढं सत्य आहे. आणि या प्रकरणामध्ये सत्यता किती आहे आणि या घटनेमध्ये नेमकं घडलंय काय हे संपूर्ण खुलासा समोर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अद्यापही अजून कोणाला पक्की माहिती अजून मिळाली नाही. परंतु आता या घटनेमध्ये सामाजिक कार्यकर्ते जे उतरले होते या प्रकरणामध्ये आणि सुनिताताई आंधळे यांच्यावर नाही एवढे आरोप ज्यांनी ज्यांनी केले आणि त्या आरोपावरून महाराष्ट्रामध्ये जी खळबळ उडाली होती आणि नाही तेवढ्या वाईट कमेंट देखील महिला कीर्तनकार सुनिताताई आंधळे यांच्यावरती करण्यात आल्या, ज्या की वाचायला सुद्धा आपल्याला लाज शरम वाटेल अशा घाणेरड्या कमेंट देखील सुनिताताई आंधळे यांच्या विरोधामध्ये करताना आपल्याला सोशल मीडियावरती दिसून आली. आणि त्यांची या वारकरी शिक्षण संस्थेची बिल्डिंग देखील तुफान व्हायरल झाली, प्रत्येकाने आपल्या अकाउंटला व्हायरल देखील केली. परंतु याच बिल्डिंगबाबत ज्यांनी आरोप केले होते आणि सुनिताताई आंधळे यांच्याबद्दल जे काही गौप्यस्फोट केले होते त्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या नंदाताई थोरात यांनी केलेल्या आरोपांवरती खुलासा करत असताना आमचेच एक जिवलग मित्र आहेत, त्यांनी संपूर्ण काही एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि आळंदी येथील केळगाव रोडवरील वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जाऊन संपूर्ण खुलासा केलेला आहे. आणि नंदाताई थोरात यांनी केलेले आरोप जे आहेत की बिल्डिंगच्या वरती एक स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल कशाला पाहिजे, महिला कीर्तनकार आहे तर एवढी आयुष्य कशाला पाहिजे, बिल्डिंगच्या एकदम वरच्या मजल्यावरती स्विमिंग पूल आहे असा आरोप देखील नंदाताई थोरात यांनी केला. परंतु आज ज्या वेळेला आमचे सहकारी मित्र तेथे गेले त्यावेळेला त्यांनी वरती संपूर्ण बिल्डिंग पाहणी केली आणि एकदम टॉपच्या शेवटच्या मजल्यावरती टेरेसवरती गेले तरीही कुठेही स्विमिंग पूल आढळलेला नाही. हा आरोप चुकीचा आहे आणि त्यांना बदनाम करण्यासाठी षडयंत्र आहे. आणि जरी स्विमिंग पूल असलं तरी ज्याची त्याची इच्छा असते बांधायचा का नाही करायचा, परंतु हे साफ खोटे आरोप आहेत, त्यांना बदनाम करण्याचं कारस्थान आहे. आणि सुनिताताई आंधळे यांनी खूप मेहनत आहेत या बिल्डिंग उभा करण्यामध्ये. जागा थोडीशीच आहे परंतु खूप मोठी बिल्डिंग जरी बांधली तरी ती स्वबळावर स्वतःच्या कष्टावर केलेली आहे. 10-15 वर्षे जर तुम्ही पुण्यात सिटीमध्ये काढलं तर तुम्ही साहजिकच एखादी बिल्डिंग बांधू शकता, असं देखील आमचे मित्र सहकारी यांनी खूप मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. आणि लाईव्ह व्हिडिओ देखील तेथे शूट करून आपल्या सोशल मीडियावरती तुम्हाला युट्यूबवरती पाहायला मिळेल.
आणि नंदाताई थोरात यांनी हे आरोप का केलेले आहेत आणि त्यांच्यावरती तब्बल 13 गुन्हे वेगवेगळ्या व्यक्तींवरती आरोप केलेले आहेत आणि वेगवेगळे त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत असं देखील आपल्याला या बातमीमधून पाहायला मिळतं. आणि नंदाताई थोरात यांनी हे आरोप का केले आणि त्यांच्या नेमकं सुनीताताई आंधळे यांच्या विरोधामध्ये त्यांनी दखल का घेतली हा संपूर्ण काही खुलासा देखील अवघ्या काही दिवसामध्ये समोर आणणार आहेत असं देखील आपल्याला सोशल मीडियावरती आताच पाहायला देखील मिळालं आणि तेच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपलं News Tadka Fhadki चॅनल करत आहे. आणि या घटनेमध्ये सुनीताताई आंधळे यांच्या वैयक्तिक जीवनावरती जे काही प्रश्नचिन्ह उभे आहेत त्याबद्दल खुलासा अजूनही अद्यापही कुणी केलेला नाही. सुनीताताई आंधळे यांच्यावरती संशयाची सुई अजूनही फिरतच आहे, कारण सुनीताताई आंधळे यांनी समोर येऊन अद्यापही कोणतेही स्टेटमेंट दिले नाही, बाईट दिलेली नाही. त्यामुळे अजूनही संशयाची सुई प्रत्येकाच्या हृदयामध्ये अजूनही आहेत, परंतु सुनीताताई आंधळे यांनी समोर येऊन बाईट द्यायला पाहिजे, खुलासा करायला पाहिजे म्हणून हा संपूर्ण काही आरोप खरा आहे असं सर्वांना वाटू लागलेलं आहे. परंतु सुनीताताई आंधळे यांनी अजूनही मौन सोडलेलं नाही, त्यामुळे याच चर्चेंना उधाण येत आहे. परंतु अनेक पत्रकार बांधव एका साईडने आपण पाहिलं तर एक चॅनल असं आहे, त्यांनी सुनीताताई आंधळे यांच्यावरती नाही तेवढे आरोप केलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि पुरावे आहेत असं देखील म्हणतात. अजून एक बाजू आपण ऐकली तर सुनीताताई आंधळे यामध्ये दोषी नाहीत, त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र आहे आणि आरोप बिनबुडाचे आहेत असं देखील आपल्याला पाहायला मिळतं. दोन्ही बाजू आपल्या समोर आहेत. एकीकडे पाहिलं तर पीडित मुलगी माझ्यावरती अत्याचार झालेला आहे, मला डांबून ठेवलं होतं, संपूर्ण काही ती बातमी आपल्याला माहितीच आहे. एकीकडे आरोपी अण्णासाहेब आंधळे म्हणतो की आमचं प्रेम प्रकरण आहे, ही संपूर्ण काही गदारोळ चालू आहे आणि नेमकं सत्य काय अजूनही उघड झालेलं नाही. परंतु या प्रकरणातून महिला कीर्तनकार, राष्ट्रीय कीर्तनकार असणाऱ्या सुनीताताई आंधळे आणि त्यांचे पती असणारे अभिमन्यू आंधळे या दोघांनाही या प्रकरणातून जामीन मिळालेला आहे. त्यांना निर्दोष यातून या प्रकरणातून मुक्तता करण्यात आलेली आहे आणि त्यांची सुटका देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे सुनीताताई आंधळे यांना यामध्ये गोवण्याचं, यांच्यावर षडयंत्र करण्याचं कारस्थान समोर येत असताना आपल्याला दिसून येतं. आणि नंदाताई थोरात असतील आणि अन्य त्यांचे सहकारी असतील यांच्याबद्दल देखील गौप्यस्फोट मी करणार लवकरच असं देखील पत्रकार बांधवांनी सोशल मीडियावरती व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि लवकरच काही खूप मोठा गौप्यस्फोट होण्याची शक्यता आपल्याला अवघ्या काही दिवसामध्ये दिसून येईल. नेमकं सत्य काय या घटनेमध्ये, या प्रकरणामध्ये हे देखील दिसून येईल. सुनीताताई आंधळे यांच्या वैयक्तिक जीवनावरती जे काही प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये संशयाची सुई फिरत असताना दिसते. परंतु सुनीताताई आंधळे यांना देखील विनंती असेल की तुम्ही या आरोपांवरती संपूर्ण काही खुलासा करावा. दोन्ही बाजू भक्कमपणे आहेत, परंतु सत्य अजूनही समोर नाही. त्यामुळे सर्वांनी शांतता राखावी आणि जे समोर येईल त्यानंतर सर्वांनी चर्चा करावी हेच ठीक राहील. कारण अन्याय कोणावरती होऊ नये आणि मेहनतीवर कोणाच्याही पाणी फिरू नये, त्याची भरपाई होऊ शकत नाही. यदा कदाचित ही घटना सत्य देखील असू शकते, आरोप सत्य देखील असू शकतात किंवा खोटे देखील असू शकतात, परंतु यामध्ये संपूर्ण काही खुलासा करण्याचं स्वातंत्र्य हे ज्या व्यक्तीवर आरोप आहेत त्या व्यक्तीने समोर येऊन मांडणं गरजेचं आहे. कारण आरोप करणाऱ्या व्यक्तींनी त्यांची त्यांची बाजू मांडलेली आहे आणि पुराव्यानिशी आम्ही कधीही समोर येऊ शकतो आणि त्या व्यक्तींना देखील समोर आणू शकतो असं देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी नंदाताई थोरात यांनी देखील म्हटलेलं आहे. परंतु स्विमिंग पूल चा आरोप हा फेटाळण्यात आलेला आहे आणि उघड उघड संपूर्ण महाराष्ट्राने आता पाहिलेला आहे की कोणत्याही त्या बिल्डिंगच्या संस्थेच्या टेरेसवरती कोणताही स्विमिंग पूल नाहीये. हे देखील आता खोटं सिद्ध झालेलं आहे. परंतु बाकीचे जे वैयक्तिक आरोप त्यांच्यावरती लादण्यात आलेले आहेत त्या आरोपांवरती आता प्रत्युत्तर म्हणून सुनीताताई आंधळे यांनी समोर येणं खूप गरजेचं आहे आणि त्या आरोपांवरती खुलासा करणं खूप गरजेचं आहे. कारण एखाद्या व्यक्तीवरती आपण जेव्हा शिंतोडे उडवतो त्यावेळेला ते शिंतोडे त्याचं निवारण करणं खूप गरजेचं असतं, नाहीतर त्याचा परिणाम समाजावरती होतो आणि करिअरवरती देखील होतो. कारण उभं आयुष्य जातं एखादं आपल्याला अस्तित्व निर्माण करायला आणि एका क्षणामध्ये ते संपूर्ण उद्ध्वस्त देखील होतं. परंतु सुनीताताई आंधळे यांनी अजूनही अद्यापही समोर येऊन कोणती बाईट दिलेली नाही, त्यामुळे अजूनही ह्या चर्चेला उधाण येतच आहे. आणि सुनीताताई आंधळे यांनी मौन का धरलेलं आहे हे देखील अद्यापही समजलं नाही. त्यांना जामीन तर मिळालेला आहे, त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण काही खुलासा करायला पाहिजे, परंतु आपल्याला अजूनही कुठेही त्यांचा खुलासा दिसून येत नाही. त्यामुळे त्यांच्यावरती घाणेरड्या वाईट कमेंट करताना सोशल मीडियावरती नेटकरी आपल्याला दिसून येतात आणि मान खाली जाईल लाजवेल. शिवशाही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उभ्या महाराष्ट्रामध्ये महिलेला आदराचं स्थान आहे आणि महिलेविषयी अशा घाणेरड्या कमेंट करत असताना आपल्याला देखील मान शर्मावेल, मान खाली घालावी लागेल अशा घाणेरड्या कमेंट आपल्याला नेटकऱ्यांकडून दिसतात. परंतु या कमेंट येण्यामागचं कारण असं आहे की आरोपांना प्रत्युत्तर खुलासा न केल्यामुळे या कमेंट येत आहेत. सुनीताताई आंधळे दोषी असतील नसतील हा भाग वेगळा आहे, परंतु सुनीताताई आंधळे यांनी खुलासा करायला पाहिजे आणि लवकरात लवकर करायला पाहिजे, नाहीतर हे असंच चालत राहील आणि नेमकं सत्य काय हे समोर यायला वेळ खूप उशीर होऊन जाईल आणि सत्य असेल तरी पुन्हा उपयोग व्हायचा नाही. त्यामुळे सुनीताताई आंधळे यांनी लवकरात लवकर खुलासा करायला पाहिजे. आणि नंदाताई थोरात यांचे आरोप कितपत योग्य आहेत की खोटे आहेत की षडयंत्र आहे हे काही संपूर्ण खुलासा लवकरच समोर येण्याची शक्यता देखील आता वर्तवली जात आहे. आणि यामध्ये एकाने बातमी पसरली की अन्य 10 जण चॅनलवाले तशीच उडी मारत असतात. शहानिशा न करता योग्य काय, सत्य काय, खरं काय, खोटं काय हे न पाहता बातम्या टाकणं हे एखाद्याच्या चरित्र्यावरती, एखाद्याच्या करिअरवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतं आणि त्याची संपूर्ण मेहनत पाहण्यात जात असते. त्यामुळे विचार करूनच संपूर्ण करायला पाहिजे, परंतु शहानिशा न करता बातम्या टाकणं हे धोकादायक. यदा कदाचित जर निर्दोष असतील तर आतापर्यंत त्यांची झालेली अब्रू नुकसानीचा दावा व अब्रू नुकसान असेल त्याची भरपाई कोण करून देणार हा देखील प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे सुनीताताई आंधळे यांनी लवकरात लवकर खुलासा करणं खूप गरजेचं आहे या प्रकरणामध्ये आणि सत्य आहे तेच तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न या न्यूजमधून तुम्हाला करण्यात आलेला आहे. याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि यामध्ये कोणी कोणाचीही बाजू मांडण्याचा प्रयत्न करत नाही, कारण सत्य आहे तेच सत्य तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न News Tadka Fhadki चॅनल आपलं करत असतं. यामध्ये कोणाचाही वैयक्तिकरित्या बाजू मांडण्याचा प्रयत्न नसतो, जे सत्य आहे ते पचवावंच लागेल असं आहे. संपूर्ण आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढील एका अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.